नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या या पवित्र पर्वात आपले स्वागत आहे. या नऊ दिवसात माता दुर्गा आपल्या भक्तांच्या घरात येऊन कृपेची वर्षा करतात. जर या काळात तुम्हाला काही अद्भुत संकेत दिसले तर समजून घ्या की माता दुर्गा तुमच्या घरात विराजमान आहे. नवरात्रीत हे आठ संकेत मिळाले तर समजून घ्या की माता दुर्गा तुमच्या घरात आलेली आहे. प्रिय भक्तांनो, शारदीय नवरात्रीत तुम्हाला हे संकेत तेव्हाच मिळतात जेव्हा माऊली तुमच्या घरात विराजमान असते. ती तुमच्यावर कृपा करण्यासाठी आलेली असते. तुमचे कर्ज, तुमचे दारिद्र्य नष्ट करण्यासाठी आलेली असते आणि तुम्हाला संपूर्ण दुःखातून मुक्त करण्यासाठी आली असते. तेव्हा असे संकेत प्राप्त होतात. भक्तांनो, जेव्हा तुमच्यावर नवदुर्गेची कृपा होते तेव्हा असे संकेत दिसू लागतात. या संकेतामधून तुम्ही ओळखू शकता की आई दुर्गा तुमच्यासोबत आहे की नाही. भक्तांनो, माता राणी स्वतःच्या अस्तित्वाचा अनुभव आपल्या सर्व भक्तांना घडवते. लहान भक्त असो वा मोठा भक्त असो, सर्वांनाच माता दुर्गा स्वतःच्या उपस्थितीची जाणीव करून देते. म्हणूनच भक्तांनो, या दहा संकेतामधून तुम्ही ओळखू शकता की आई दुर्गा तुमच्यासोबत आहे आणि हे स्पष्ट संकेत दर्शवतात की माता राणी तुमच्या घरात आलेली आहे. भक्तांनो, असे मानले जाते नऊ दिवस चालणाऱ्या शारदीय नवरात्रीत माणूस मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या मजबूत होतो. मनुष्याची आध्यात्मिक शक्ती वाढत जाते. लोक इच्छा, क्रोध, अहंकार, मत्सर, लोभ यापासून मुक्त होतात. त्यांचे मन आणि शरीर शुद्ध होते. त्यांची बुद्धी स्वाभाविकरित्या कार्य करू लागते. चला जाणून घेऊया. मित्रांनो, जर आता आंबे आपल्यासोबत असेल तर या प्रकारचे दहा संकेत मिळतात. कोणते संकेत आहे ते जाणून घेऊया. व्हिडिओ पुढे सुरू करण्यापूर्वी तुमच्याजवळ एक छोटीशी विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ही माहिती अतिशय मौल्यवान आहे. आणि व्हिडिओ भक्तांनो, जेव्हा माता दुर्गा तुमच्यासोबत असते तेव्हा हे दहा संकेत मिळतात, ज्यामुळे तुम्ही ओळखू शकता की माता दुर्गा तुमच्या पूजेत प्रसन्न आहे आणि माता अंबे तुमच्यासोबत आहे. पहिला संकेत असा आहे की तुम्ही पूजेदरम्यान डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. सामान्यतः रोजच्या पूजेत अश्रू येत नाही, पण नवरात्रीत जेव्हा पूजा करता आणि डोळ्यातून पाणी येऊ लागते तेव्हा समजून घ्या की तुमच्यासोबत माता तुमच्या सोबत आहे. किंवा जर पूजेदरम्यान तुम्हाला असे वाटले की तुमच्या मागे कोणी उभे आहे तर समजून घ्या की माता राणी नेहमी तुमच्यासोबत आहे. ती ऊर्जा स्वरूपाने तुमच्या जवळ उभी राहते. हा पहिला संकेत आहे. दुसरा संकेत असा आहे की जर काजवे चमकता चमकता तुमच्या कपड्यावर किंवा शरीरावर चिटकून बसले तर समजून घ्या की माता दुर्गा तुमच्यासोबत आहे.
कारण काजव्याला जोगीन म्हटले जाते आणि ती माता राणीची परमसेविका आहे. जिथे माता दुर्गेची शक्ती असते तिथे जाऊन हे काजवे आपोआप चिकटतात. म्हणून जेव्हा माता राणी तुमच्या सोबत असते तेव्हा तुमच्या शरीरात आपोआप ऊर्जा जागृत होते आणि हे काजवे येऊन चिकटतात. तिसरा संकेत असा आहे की जर रात्री अचानक झटका देऊन तुमची झोप उघडली तर समजून घ्या की माता राणी तुमच्या सोबत आहे. माता दुर्गा तुम्हाला जागा करू इच्छिते आणि तुम्हाला काही संकेत द्यायचे आहेत. चौथा संकेत असा की तुमच्या आजूबाजूला अगरबत्ती, लोभन, धूप, चमेली आणि इतर फुलांची सुगंध येत असेल आणि ही फुले तुमच्या घराजवळ प्रत्यक्ष नसतील तरीही तुम्हाला सुगंध येत असेल तर समजून घ्या की माता तुमच्या सोबत आहे. माता दुर्गा जवळ असली की लोभाचा सुगंध जाणवतो, धूप आणि चमेलीच्या फुलांचा सुगंध येतो आणि अशा फुलांचा सुगंध येतो मित्रांनो ज्याचा सुवास आपण कधीच घेतलाच नाही आणि जे आपल्या घराच्या आसपास नसतात. या संकेतावरूनही तुम्ही ओळखू शकता की माता तुमच्या सोबत आहे. पाचवा संकेत जाणून घेऊया. जर नवरात्रीत तुम्हाला स्वप्नात एखादी लहानशी कन्या दिसली, कारण लहान कन्येला देवीचं स्वरूप मानलं जातं. नवरात्रीत जर तुम्हाला लहान कन्या दिसली किंवा लाल वस्त्र दिसलं, लाल रंगाचा झेंडा दिसला तर समजून घ्या की माता दुर्गा तुमच्या सोबत आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही ज्योतबत्ती लावताना त्या ज्योतबत्तीत एखादा खास आकार दिसू लागला तर हाही संकेत आहे की माता दुर्गा तुमच्या सोबत आहे. मित्रांनो, नवरात्रीत माता दुर्गा हे संकेत नक्कीच आपल्या भक्तांना दाखवते. हे जर तुम्ही आता जाणलं की जेव्हा माता सोबत असते तेव्हा ते संकेत मिळतात. पण आता आपण जाणून घेऊया की माता दुर्गा जेव्हा आपल्या घरात विराजमान होतात तेव्हा कोणते संकेत मिळतात, तेव्हा कसं ओळखायचं की दुर्गा माता दुर्गा आपल्या घरात प्रवेश करताना घरात प्रवेश करतात. मित्रांनो, या विषयावरही मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे आणि या संकेतावरून तुम्ही ओळखू शकता की माता दुर्गा तुमच्या घरात आलेली आहे. जेव्हा माता राणी तुमच्या घरात येते तेव्हा लवकरच तुमचे सर्व दोष दूर होतात आणि तुमची प्रगती दुप्पट चौपट वाढते. तुम्हाला मनोवांछित फल मिळत. बहुतांश लोकांना हे कळत नाही की माता दुर्गा त्यांच्या घरात कधी प्रवेश करतात आणि कधी निघून जातात. भक्तांनो, या लक्षणावरून तुम्ही ओळखू शकतात की माता दुर्गा तुमच्या घरात आलेल्या आहे. आणि मग जर माता राणी तुमच्या घरात आली असेल तर तुम्ही तुमची कोणतीही मनोकामना त्वरित पूर्ण करू शकता. कोणतीही मनोकामना त्वरित पूर्ण करू शकता. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला हेही सांगणार आहोत की तुम्ही काय केलं तर तुमच्या मनोकामना तात्काळ पूर्ण होतात. नवरात्रीत केल्या जाणाऱ्या भक्तीचे परिणाम माता दुर्गा लगेच दाखवते आणि या काळात जर चुकीचे कर्म केले तर माता राणी चैतन्य स्वरूप असल्याने लगेच त्याचे वाईट परिणाम दाखवते आणि दंडही करते. मित्रांनो, नवरात्रीचे नऊ दिवस आपल्याला पूर्णपणे सात्विक विचारांनी राहायला हवे आणि या नऊ दिवसात कपट, फसवणूक आणि द्वेष यांचा त्याग करायला हवा. ज्या घरात माता दुर्गा येते ते घर तीर्थापेक्षा जास्त पवित्र आणि शुद्ध होतं. तिथे राहणाऱ्या लोकांची बुद्धी भक्तिमय होते आणि घर शांत राहतं. तुम्हीही तुमच्या घरात तपासा, या दहापैकी एखादा तरी संकेत मिळाला तर समजून घ्या की माता राणी तुमच्या घरात आलेली आहे. चला तर मग आता काही संकेत जाणून घेऊया. माता दुर्गा आपल्या घरात प्रवेश करतात, विराजमान होतात, पण आपण आपल्या अज्ञानामुळे ते ओळखू शकत नाही आणि माता राणीसाठी काही करू शकत नाही. परंतु जेव्हा माता अंबे घरात प्रवेश करतात तेव्हा तुम्ही तुमच्या मनोकामना लवकर पूर्ण करून घेऊ शकतात. तर भक्तांनो, आज आपण ते संकेत जाणून घेऊ. माता आपल्या घरात प्रवेश करतात हे संकेत समजून घेऊ आणि त्यातून कोणते फळ मिळतात तेही मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. जर तुम्ही माता दुर्गेचे खरे भक्त असाल तर हे नीट ऐका. जर तुमच्या घरात वारंवार गायीचे आगमन होत असेल, ज्या घरात माता दुर्गा असते त्या घरात तिची बहीण कामधेनू तिच्या सेवेसाठी, तिच्या दर्शनासाठी वारंवार घराच्या दाराशी येते आणि घराच्या आजूबाजूला फिरत राहते. ती तिथून नऊ दिवसांपर्यंत दूर जात नाही. तर समजून घ्या की माता दुर्गा तुमच्या घरात आलेली आहे. भक्तांनो, दुसरा संकेत आहे घरात मधमाशांचे आगमन. पहा, मधमाशीला माता दुर्गेचे ब्राह्मणी स्वरूप मानले गेले आहे. ज्या घरामध्ये नवरात्रात मधमाशी येते त्या घरामध्ये माता दुर्गा आल्या आहेत असे समजावे, कारण मधमाशी हे मा दुर्गेचे स्वरूप मानले जाते आणि त्या आपल्या संपूर्ण स्वरूपाचे दर्शन घडवण्यासाठी म्हणजेच नवदुर्गेच्या दर्शनासाठी सेविका बनून येतात. म्हणूनच हे लक्षात घ्यावे की तुमच्या घरात मा दुर्गा आल्या आहेत. तिसरा संकेत म्हणजे ज्योतीचा तीव्र रूपाने जळणे. होय मित्रांनो, जर तुम्ही तुम आपल्या घरात माता राणीची प्रसन्नता मिळवण्यासाठी भक्तिभावाने ज्योत ठेवली असेल आणि त्या ज्योतीची ज्योत तीव्र गतीने हलत असेल तर हे निश्चित आहे की ज्योतीसमोर स्वतः माता राणी उभ्या आहेत आणि तुमच्या अंतःकरणालाही त्याच्या उपस्थितीचा अनुभव येईल. या संकेतावरून हे कळते की माता दुर्गा तुमच्या घरात आल्या आहेत. कारण मित्रांनो, जेव्हा ज्योतीची लो प्रचंड रूपाने जळू लागते तेव्हा ते फक्त आणि फक्त माता दुर्गा त्यांच्या ऊर्जेमुळे होते. भक्तांना जर नवरात्र दिव्याच्या वातीत फूल तयार झाले तर समजावे की नवदुर्गा माता तुमच्यावर अत्यंत प्रसन्न आहेत. त्या तुमच्यावर कृपावृष्टी करत आहेत आणि तुमच्या घरात धारल्या आहेत. आता या तुमच्या सर्व दुःखाचा नाश करून काही काळानंतर तुमच्या घरातून परत जातील. पाचवा संकेत असा की घरामध्ये वारंवार मुंग्या दिसणे. जर मुंग्या समूहाने बाहेर पडून रस्ता कापू लागल्या तर याचा अर्थ माता राणी तुमच्या घरात प्रवेश करत आहे. मित्रांनो, सहावा संकेत म्हणजे अचानक घरात मनमोहक सुगंध येणे. जर नवरात्रीच्या वेळी पूजा करताना तुम्हाला अत्तरासारखा तीव्र सुगंध येऊ लागला तर समजावे की माता राणी तुमच्या घरात प्रवेश केला आहे. तसेच जर नवरात्रात पूजास्थानी थंड हवा सुटू लाग पूजास्थानी थंड हवा सुटू लागली तर हेही माता राणीच्या आगमनाचे संकेत आहे. सातवा संकेत म्हणजे नवरात्र एखादा फाटके कपडे घातलेला याचक घराच्या दाराशी येणे. मित्रांनो, जर नवरात्रात असा याचक आला तर समजावे की माता दुर्गा याचक रूपाने तुमच्या दाराशी आल्या आहेत. त्यामुळे नवरात्रात कोणीही याचक किंवा एखादी कन्या तुमच्या घरात आली तर तिला रिकाम्या हाताने परत पाठवू नका, कारण माता राणी स्वतः भक्ताची परीक्षा घेण्यासाठी याचक रूपाने येतात. मित्रांनो, जर नवरात्राच्या वेळी घरातील घर घरातील मंदिरात सरडा दिसला तर तो माता लक्ष्मीच्या आगमनाचा संकेत मानला जातो. यामुळे माता दुर्गा यांचा प्रवेश झाला असे समजते. तसेच मान्यता आहे की यामुळे माता लक्ष्मीची कृपा मिळते आणि घरात धनलाभ व शुभ समाचार येतात. नवरात्रात सर्वात महत्त्वाचे मानले जाते कन्या पूजन. मित्रांनो, असे मानले जाते की उपासना आणि व्रतापेक्षा माता दुर्गा कन्या पूजनाचे अधिक पूजनाने अधिक प्रसन्न होतात. लहान कन्यांना माता राणीचे स्वरूप मानले जाते. कन्यांना भोग अर्पण केला जातो, त्यांना प्रसन्न केले जाते आणि त्यांच्याकडून आशीर्वाद मागितला जातो. त्यांना खुश करण्यासाठी भेटवस्तू दिल्या जातात. जर कन्यांनी ही भेट आनंदाने स्वीकारली तर समजावे की माता दुर्गेने ती स्वीकारली आहे. ज्याच्यावर कन्या प्रसन्न होतात त्यांना माता अंबेचे आशीर्वाद मिळतात आणि इच्छित वरदान प्राप्त होते. नवरात्रात दोन वर्षापासून दहा वर्षापर्यंतच्या कन्यांचे पूजन करावे. अष्टमी आणि नवमीला कन्यांचे पाय धुवून त्यांना भोजन आणि भेटवस्तू देणे श्रेष्ठ मानले जाते. त्यामुळे घरात घरात संपन्नता राहते आणि धनाची कमतरता होत नाही. तुम्ही कन्यांना चॉकलेट बॉक्स, सुंदर कपडे, स्टीलची भांडी भेटवस्तू म्हणून देऊ शकता. मात्र लक्षात ठेवा, काळे कपडे आणि लोखंडी वस्तू कन्यांना देऊ नये. भक्तांनो, कन्यांना जेव्हा घरातून परत जातील कन्या जेव्हा घरातून परत जातील तेव्हा त्यांच्या चरणांना स्पर्श करून आपल्या मनातील प्रार्थना नक्की करा, कारण खरी भावना असलेल्या प्रार्थना माता राणी नेहमी पूर्ण करतात. प्रिय भक्तांनो, आता तुम्हाला हे स्पष्ट झाले की नवरात्रीत मिळणारे हे संकेत किती महत्त्वाचे आहेत. माता दुर्गा तुमच्या घरात विराजमान होतात तेव्हा तुमचे सर्व दुःख दूर होतात, संपन्नता येते आणि मनोवांछित फळ तुम्हाला प्राप्त होतात. या काळात भक्तिपूर्वक पूजा करा, कन्या पूजन करा आणि माता अंबेच्या आशीर्वादाने आपले जीवन समृद्ध करा. धन्यवाद.